काही स्त्रिया व पुरुष असे असतात ज्यांच्या चेहऱ्यावरती चमक अजिबात फिकी पडत नाही. वर्षानुवर्षे या लोकांच्या चेहऱ्यावर तारुण्य झळाळत असतं. या लोकांचं फक्त वय वाढतं, पण शरीरावर वाढत्या वयाचा किंचितसाही परिणाम दिसून येत नाही. जणू काही या लोकांना तारुण्याचं वरदानच लाभलं आहे. ना यांच्या शरीरावर सुरकुत्या दिसतात, ना डोक्यावर पांढरे केस. ही लोकं अशी काय खास गोष्ट करतात ज्यामुळे त्यांना हे तारुण्याचं वरदान लाभलेलं असतं? ही आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्हाला जर म्हातारपणात सुद्धा म्हातारं दिसायचं नसेल तर आत्तापासूनच तुम्ही स्वतःला काही सवयी लावून घ्यायला हव्यात. अनेक जण तरुणपणात आपल्या तरुण राहण्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांना म्हातारपण सुद्धा लवकर येतं. तुम्ही जर आज तरुण असाल किंवा म्हातारपणाच्या उंबरठ्यावर असाल तरी अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही आतापासून पुन्हा योग्य ती पावले उचलून वय वाढलं तरी तरुण दिसू शकता. आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून अशाच काही गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही जर आजपासूनच फॉलो केल्या तर तुम्ही अजून काही वर्ष तरुण दिसू शकता आणि म्हातारपणात सुद्धा तुमचा चार्म कायम राहील. चला जाणून घेऊया काय आहेत त्या गोष्टी ज्या तुमचे आयुष्य बदलू शकतात. सकाळी अशी सुरुवात करा. जर तुम्हाला कायम तरुण दिसायचे असेल तर तुमच्या दिवसाची सुरुवात सुद्धा खास असायला हवी आणि त्याची सवय तुम्ही लावून घ्यायला हवी. यासाठी आपल्या दिवसाच्या सुरुवातीलाच दूध, बदाम, गूळ आणि दूध, हळदीचे दूध, ग्रीन टी वा ब्लॅक टीचे सेवन करायला सुरुवात करा. असे पदार्थ हे तुमच्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवा आणि त्या पाण्यात 10-12 बदामसुद्धा टाका आणि सकाळी ते पाणी व बदाम खा. स्किन टायटनिंगसाठी जर तुम्ही आपल्या तरुण वयापासूनच नेक एक्सरसाइज सुरू केली तर वय वाढल्यावर तुमचे गाल, मान आणि डोळ्यांच्या आसपासची त्वचा लटकणार नाही. जेव्हा तुमची स्किन टाईट असते, अर्थात सैल नसते, तेव्हा चेहऱ्यावर म्हातारपण दिसत नाही. याशिवाय अन्य प्रकारचे व्यायाम म्हणजे योग आणि वॉक केल्याचा सुद्धा फायदा होतो. तुम्ही जेवढा व्यायाम कराल तेवढे तुमचे शरीर मजबूत आणि घट्ट राहील आणि म्हातारपण दिसून येणार नाही. तुम्ही हे पदार्थ अवश्य खा. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली तर तुमच्या लक्षात येईल की जे व्यक्ती आज म्हातारपणात सुद्धा तरुण दिसतात त्यांची एक सवय असते, ती म्हणजे जास्तीत जास्त फळे खाणे.
हे लोक फळे सुद्धा अशी खातात ज्यामध्ये व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात आढळते, जसे की संत्री, किवी, ॲव्होकाडो, मोसंबी आणि बेरी इत्यादी. याशिवाय प्रत्येक ऋतूमध्ये येणारे फळसुद्धा खाणे उपयुक्त ठरते. त्यामुळे जर तुम्हाला सुद्धा चिरतरुण दिसायचे असेल तर आवर्जून फळे खायला सुरुवात करा. हे काम कधीच चुकवू नका. वाढत्या वयात सुद्धा ग्लोईंग आणि तरुण त्वचा ठेवण्यासाठी व्यायाम करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज म्हातारपणात जे व्यक्ती तरुण दिसतात त्यांनी अगदी तरुण वयापासूनच स्वतःला व्यायामाची सवय लावलेली असते. ते इतर गोष्टी चुकवतील पण व्यायाम करणे कधीच चुकवणार नाहीत. केवळ व्यायाम करावा असे काही नाही, तुम्ही योग, वॉक, डान्स असा कोणत्याही प्रकारचा शारीरिक व्यायाम करू शकता. जेवढे फिजिकल तुम्ही सक्रिय राहाल तेवढा फायदा तुमच्या शरीराला होईल. असे केल्याने ब्लड सर्क्युलेशन नेहमी नीट राहते आणि त्याचा परिणाम त्वचेवर दिसून येतो. खूप पाणी प्या. नेहमी तरुण दिसायचे अजून एक सिक्रेट म्हणजे तुम्ही शक्य तितके पाणी रोज प्यायला हवे. जाणकार सांगतात की आपल्या स्किनला पिंपल, ॲक्ने आणि टॉक्झिन्सपासून प्रोटेक्शन देण्यासाठी दर दिवशी पुरेशा प्रमाणात पाणी प्यावे. त्वचा हायड्रेटेड राखणे हा या समस्यांपासून वाचवण्याचा सर्वात मोठा उपाय आहे, हे तज्ज्ञ ठामपणे सांगतात. दर दिवशी जर तुम्ही किमान 3 लिटर किंवा 8 ते 10 ग्लास पाणी पित असाल तर यामुळे शरीरातील सर्व टॉक्झिन्स बाहेर फेकले जातात आणि स्किन क्लीन राहते. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा आणि म्हातारपणात सुद्धा तरुण दिसण्यासाठी या टिप्स अवश्य फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.